आता तुम्ही म्हणतात का ताई, या रेसिपीची तुम्ही कॉपी केली का? चला, कॉपी तर कॉपी, काही हरकत नाही आहे. मेसच्या मुलींनी ही रील्स ना व्हायरल झालेली बघितलेली आहे आणि त्याच म्हटल्या, काकी आम्हाला अशी चटणी बनवून देता का? चला म्हटलं, काही हरकत नाही. आता आपल्याकडे काही दगडी खलबत्ता नाही आहे, तर लसूण आहे ना आपला साध्या खलबत्त्यामध्येच टचा टचा टेचून घेतला. त्याच्यामध्येच धना पावडर, चवीनुसार मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर टाकली. पाणी टाकून बॅटर तयार करून घेतलं चांगलं. पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा, हिंग आणि ते बॅटर टाकून घेतलं आणि पाणी सुकेपर्यंत आहे ना बॅटर परतून घेतलं. तेल सेपरेट झालेलं आहे. त्यामध्ये अर्ध लिंबू पिळलं, कोथिंबीर टाकली, तयार झाली झटपट पटापट आपली चटणी. आता चटणी बघून तर तोंडाला पाणी सुटलंच मंडळी. लगेच इकडं मऊ लुसलुसीत टम्म फुगलेली चपाती पण तयार करून घेतली. तर अशी गरमागरम चपाती त्यावरती चटणी असली ना मंडळी, एक नंबरच मेजवानी. एवढी टेस्टी चटणी आणि गरमागरम चपाती बघून ना कोणालाच कंट्रोल झालं नाही मंडळी. मुलींनी पहिला ताव मारला, त्याच्यानंतर मी पण मारला ताव. खूप टेस्टी झाली होती. एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.